हे बघा, फायनली फायनली प्रत्येक यूट्यूबर ज्या दिवसाची वाट बघत असतो तो दिवस म्हणजे हे पहिलं payment. तर तुम्ही बघा, हे आपलं पहिलं payment जे आहे यूट्यूबचं ते आलेलं आहे. तर आता हे किती आहे, हे payment किती आहे, मला किती दिवसात मिळालं आहे, माझा हा यूट्यूबचा प्रवास, यूट्यूबचा जो प्रवास आहे दोन वर्षाचा, त्यामध्ये मी म्हणजे कशी कशी माझ्या चॅनल पुढे घेऊन गेली आणि या दिवसापर्यंत आली, म्हणजे यूट्यूबच्या पहिल्या payment हे मला कसं मिळालं त्याचा संपूर्ण व्हिडिओ हा आपला. तर मला माहिती आहे जेवढा आनंद हे पैसे बघून मला होतोय तेवढाच आनंद तुम्हालासुद्धा होत असणार. कारण काय, हे पैसे म्हणजे हे पै पहिलं payment यूट्यूबचं मिळण्यामध्ये माझ्यासोबत तुमच्या सर्वांचासुद्धा हात आहे, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. तर आता हे जे आहे यूट्यूबचं payment हे मला किती आलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला subscribe करायला विसरू नका. Vidya Ingale हे आपल्या चॅनलचं नाव आहे. आणि व्हिडिओ चालू करायच्या आधी चॅनलला एक व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काय हे payment किती आलेलं आहे, एक्झॅक्ट किती आलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण बघूया की हे नेमकं payment किती आहे, किती दिवसात आलं आहे, हे payment यायला मला किती दिवस लागलेले आहे, तर ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. youtube channel चालू करण्यामागे सर्वात मोठा हात जर कोणाचा आहे तर तो प्रमिला ताईचा आहे. कारण ती बोलली म्हणून मी माझं youtube channel चालू केलं. आणि दुसरं जर कोणाचं असेल तर ते म्हणजे तुम्ही, म्हणजेच माझे पूर्ण प्रेक्षक वर्ग, माझे व्ह्यूवर्स, माझे सबस्क्रायबर्स, माझे चाहते, माझे न चाह चाहते म्हणजे ज्यांना राग येतो, जे कोणी वाईट साईट बोलतं त्यांचीसुद्धा मी आभारी आहे बरं का. <laughs> आणि तुम्हा सगळ्यांची आभारी आहे की तुम्ही मला आणि माझ्या चॅनलला एवढा सपोर्ट करता. तर असाच सपोर्ट शेवटपर्यंत करत राहा हीच अपेक्षा आहे मला तुमच्या सगळ्यांकडनं. आणि असाच सपोर्ट तुम्ही शेवटपर्यंत करणार याची मला खात्री आहे. तर पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांचे. आणि तुमच्यामुळे आज आपलं पहिलं payment यूट्यूबचं आलेलं आहे. तर thank you so much, thank you so much, मनापासून आभारी आहे पुन्हा एकदा.
नमस्कार मित्रांनो, मी Vidya Ingale तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कळालाच असेल थंबनेलवरनं. पहिलं payment, यूट्यूबचं पहिलं प्रेम payment आणि माझा यूट्यूबचा दोन वर्षाचा प्रवास. तर एक गोष्ट लक्षात घ्या की व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तर व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा. खूप मोटिवेशनल व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी, तर नक्की पूर्ण बघा आणि आपण बघूया की हे payment किती आलेलं आहे. तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे की payment किती आलेलं आहे, या पेमेंटचं मी काय करणार आहे, तर ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात आधी म्हणजे youtube channel चालू करण्याबाबत. तर मी youtube channel कसं चालू केलं, का चालू केलं, केव्हा चालू केलं, कशासाठी चालू केलं, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर यूट्यूबवरती येण्याचं कारण म्हणजे प्रमिला ताई. प्रमिला ताई मला नेहमी म्हणायची की तू यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड कर, बघ यूट्यूबवरनं लोकांना पैसे मिळतात, असे असे व्हिडिओ टाकतात, तुला डान्स येतो, तुला ॲक्टिंग येते, तुला कॉमेडी करता येतं, तुझ्यामध्ये टॅलेंट आहे, तर तूसुद्धा काहीतरी कर. म्हणजे लॉकडाऊनमध्ये जेव्हा शॉप बंद होतं, प्रांजलच्या पप्पांचं श काम बंद होतं, तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं की यूट्यूबवरती टिकटॉकबद्दल पण माहिती नव्हतं, यूट्यूबबद्दल पण माहिती नव्हतं. तेव्हा प्रमिलाताई नेहमी यूट्यूबवरती ते व्हिडिओ बघायची तशी. तर प्रमिलाताई म्हणायची की अरे असं टाकल्याने यांना पैसे मिळतात, अरे अच्छा असं आहे का. तेव्हा प्रमिलाताई मला नेहमी म्हणायची, पण माझ्याकडे मोबाईल चांगला नव्हता, म्हणजे अँड्रॉईडच होता मोबाईल, पण एकदम साधा होता, त्याच्यामुळे तो सारखा हँग व्हायचा मोबाईल. तर मी प्रमिलाताईला म्हटलेलं की हां मी नवीन मोबाईल घेईल तेव्हा नक्की म्हटलं youtube channel चालू करेल. तेव्हा मग मी सत्तावीस सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीसला सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीसला मी माझं youtube channel चालू केलं आणि पहिला short video मी त्याच्यावरती अपलोड केला. त्या व्हिडिओला मला खूप छान व्ह्यूज आले, पण तेव्हा मला माहिती नव्हतं की शॉर्ट व्हिडिओबरोबर लाँग व्हिडिओ टाकल्याने चॅनल लवकर मोनो होतो, लाईव्ह लाईव्ह स्ट्रीम घेतल्याने वॉच टाईम लवकर कम कंप्लीट होतो. या सगळ्या गोष्टी कळायला मला जवळजवळ एक वर्ष लागलेलं. एक वर्षापर्यंत मला काहीच याबद्दल आयडिया नव्हती की लाईव्ह स्ट्रीम घेतल्याने वॉच टाईम लवकर पूर्ण होतो, लाँग व्हिडिओ टाकल्याने वॉच टाईम लवकर पूर्ण होतो. मी मग हळूहळू यूट्यूबवरती इतर लोकांचे, यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघायची, सर्च करायची. त्यानंतर मला हळूहळू कळालं. सगळ्यात पहिल्यांदा मी शिवादादांच्या लाईव्हला गेलेली आणि शिवादादांच्या लाईव्हमुळे मला कळालं की असं दुसऱ्यांच्या लाईव्हला जाऊन किंवा आपण स्वतः लाईव्ह घेतल्याने वॉच टाईम आपला पूर्ण होतो आणि आपलं चॅनल लवकर मोनोटाईज होतो. तर त्यानंतर मी सुद्धा लाईव्ह स्ट्रीम घ्यायला सुरुवात केलेली. पण सुरुवातीला जेव्हा मी लाईव्ह स्ट्रीम घ्यायला सुरुवात केलेली तेव्हा असंच, तेव्हा पण माहिती नव्हतं की अशी लोकं येतात, घाण कमेंट करतात, घाण घाण बोलतात. तर तेव्हा जेव्हा माझ्या लाईव्हवरती, आणि तेव्हा खूप कमी व्ह्यू व्ह्युअर्स म्हणजे बघायला बघणाऱ्यांची जी संख्या असायची, ज्याला आपण आता सी सी म्हणतो लाईव्ह स्ट्रीमला, तर ती बघणाऱ्यांची व्ह्युअर्सची संख्यासुद्धा खूप कमी असायची. पण तरीसुद्धा मी अर्धा पाऊण तास सुरुवातीला अशी लाईव्ह घ्यायची. कोणी आलं नाही आलं तरीसुद्धा मी माझा लाईव्ह चालू ठेवायची. पण मग असं घाण कमेंट करायला करायचे तर मग मी तेव्हा पुन्हा बंद केलेलं, लाईव्ह स्ट्रीम घेणं बंद केलेलं. मग त्यानंतर बघितलं की काय करावं, म्हणजे लवकर चॅनल मोनो होण्यासाठी काय करावं लागेल. तर मी जेव्हा त्यांचे बाकी पुन्हा व्हिडिओ बघायची लाईव्ह स्ट्रीमवाल्यांचे, मग तेव्हा मला कळालं की अरे सगळ्यांच्याच लाईव्ह स्ट्रीमला अशी घाण कमेंट करणारी लोकं येतात. तर मग त्यांच्यासाठी आपण थांबायचं नाही. जर आपल्याला सक्सेस व्हायचं आहे, आपल्याला जर आपलं युट्यूब चॅनल ग्रो करायचं आहे, तर मग अशा लोकांकडे दुर्लक्ष करणंच गरजेचं आहे. तर मग तेव्हापासून मी पुन्हा माझी लाईव्ह स्ट्रीम घेणं चालू केलं कंटिन्यू. आणि मग चॅनल मोनो झालं. चॅनल मोनो झाल्यानंतरसुद्धा मग येतो डॉलरचा प्रश्न. आता जे नवीन यूट्यूबर आहेत, आत्ता जे येतात त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण केल्यावरती चॅनल मोनो होतो. पण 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 नुसतं चॅनल मोनो झाल्याने पैसे येत नाही. हे जे पैसे तुम्ही आज माझ्या हातात बघताय बघत आहात, तर ते असे सहजासहजी मिळालेले नाही आहेत किंवा नुसते एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण करून मिळालेले नाही आहेत. तर त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा आपल्याला शंभर डॉलर पूर्ण करणं गरजेचं असतं आणि ते शंभर डॉलर पूर्ण करण्यासाठी खरी मेहनत असते. आणि शंभर डॉलर पूर्ण झाल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे आपल्या अकाउंटमध्ये येतात. तर अशा प अशा प्रकारे मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. आणि आत्ता एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये माझ्या चॅनलला म्हणजेच Vidya Ingale या चॅनलला दोन वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि त्यानंतर माझ्या हातामध्ये हे यूट्यूबचं पहिलं payment आलेलं आहे. आता याचा अर्थ असं नाही की मी तुम्हाला घाबरवते, मी तुम्हाला उगाचच असंच काहीतरी सांगते, तर तसं नाही. जर खरोखर तुम्हाला जर यूट्यूबवरती सक्सेस व्हायचं असेल तर हार मानायची नाही, हार नाही मानायची. बस एवढं एक काम करायचं आहे तुम्हाला, हार मानायची नाही. कंटिन्यू आपण आपलं काम करत राहायचं, कोणाचा विचार करायचा नाही. लोकं काय म्हणतात, लोकं हे काहीतरी म्हणायलाच असतात <laughs> म्हणा, किंवा शेजारचे पाजारचे म्हणा, किंवा कोण काय म्हणतंय, ही अशी व्हिडिओ टाकते, ही तशी व्हिडिओ टाकते, हिला काही कामधंदे नाही का, तर असे मलासुद्धा बोलणारे बरेच जण आहेत. पण मी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं. तर जर सक्सेस होत असेल, एखादा जर पुढे जात असेल तर त्याला मागे कसं खेचायचं. आत्ताच मी त्या दिवशी रश्मी सोनवणे यांचा एक व्हिडिओ बघितला. तुम्हाला माहिती आहे, फेमस यूट्यूबर आणि फेमस इंस्टाग्रामर आहेत रश्मी सोनवणे ताई, तुम्हाला माहिती असेल. तर तेच त्या म्हणत त्यांच्या त्यांना बोलत होत्या, ही नाचते आणि पैसे कमावते, काय संबंध येतो? अरे तुम्ही कोणताही विषय कोणत्याही विषयाला जोडता. हा, तुम्ही त्या माणसामध्ये काय कला आहे, आपण आपल्यामध्ये तुमच्यामध्ये काय कला आहे ती आपण फक्त समोरच्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे जे एवढे मोठे मोठे ॲक्टर्स आहेत, सेलिब्रिटी आहेत, ते सुद्धा त्यांची कला दाखवतात. त्यांची कला आपल्याला आवडते म्हणून आपण त्यांना एवढी प्रसिद्धी देतो. तसंच आहे हां. त्याच्यामुळे बोलणारे तुम्हाला भेटणार, मागे खेचणारे तुम्हाला भेटणार, तुमच्याबद्दल दुसऱ्या लाईव्हला जाऊन चुगल्या करणारे तुम्हाला मिळणार. तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. ते असे बोलतात म्हणून मग मी माझं चॅनल डिलीट केलं, मी माझं लाईव्ह स्ट्रीम घेणं बंद केलं, हा असा बोलतो तो तसा बोलतो, त्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचं प्रामाणिकपणे काम करत राहा, तुमच्या प्रामाणिकपणाचं फळ तुम्हाला नक्की मिळेल, जसं मला मिळालेलं आहे. असा विचार अजिबात करू नका की त्याचं चॅनल लवकर मोनो झालं, त्याला एवढा लवकर पैसे आले, मला का नाही, मला एवढे व्ह्यूज येतात, मला एवढेच व्ह्यूज येतात, त्याला एवढे व्ह्यूज कसे येतात, तिला एवढे व्ह्यूज कसे येतात, तिच्या लाईव्ह स्ट्रीमला एवढी सी सी असते, माझ्या लाईव्ह स्ट्रीमला कोणी नसतं. त्याचा विचार नका करू. तुमच्यासाठी जेवढं आहे, जेवढं लिहिलेलं आहे तुमच्या नशिबात, ते तुम्हाला नक्कीच मिळणार. त्याच्यामुळे दुसऱ्यांचा दुसऱ्याशी बरोबरी नका करायला जाऊ. तुम्ही तुमचं जे टॅलेंट आहे तू ते तुम्ही फक्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सक्सेस हे तुम्हाला नक्की मिळेल. तर आता आहे payment चं. आता हे payment किती आलेलं आहे, किती दिवसात आलेलं आहे, तर हे जे माझं यूट्यूबचं पहिलं payment आहे ते शंभर डॉलर पूर्ण व्हायला, म्हणजे ॲडसेन्स स्कीम आल्यानंतर जवळजवळ सात महिन्यांनी माझं हे पहिलं payment आलेलं आहे. सात आठ महिन्यानंतर, सात आठ महिन्यामध्ये माझे शंभर डॉलर पूर्ण झाले. आणि इथेच आपण चुकतो, हीच चुकी आपण करतो. आपल्याला असं वाटतं की मोठ्या यूट्यूबरला जास्त व्ह्यूज आलेत म्हणजे त्याचा व्हिडिओ चांगला आहे, आणि एखाद्या नवीन यूट्यूबर्सला जर कमी व्ह्यूज आले असतील तर त्याच्या व्हिडिओमध्ये एवढी काय आपल्याला माहिती मिळणार नाही. तर तसं करू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जाऊन बघितलं तर मी यूट्यूब रिलेटेड चांगले व्हिडिओ टाकलेले आहेत, ज्याच्यामधून तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. तर जे नवीन यूट्यूबर असतील आपले मराठी यूट्यूबर, तर त्यांनी नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. Vidya Ingale चॅनलला subscribe करा नसेल केलं तर, आणि व्हिडिओ आत्तापर्यंत जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका.
तर दुसरी गोष्ट म्हणजे तेच, जसं तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीचे जेव्हा आता गु गुगल ॲडसेन्स पिन कधी येतो, त्यानंतर डॉलर किती दिवसांनी जमा होतात. तर गुगल ॲडसेन्स पिन जो आहे तो तुमचं चॅनल मोनो झाल्यानंतर जेव्हा तुमच्या अकाउंटला तुमच्या चॅनलवरती दहा डॉलर जमा होतात त्यानंतर तुम्हाला गुगल ॲडसेन्स पिन येतो. गुगल पिन कधी येतो तर तो जो आहे तो कधी कधी काही जणांना पंधरा दिवसात येतो, काही जणांना येण्यासाठी एक महिनासुद्धा लागतो. मला जवळजवळ एकवीस दिवस लागले. एकवीस दिवसामध्ये मला माझा गुगल ॲडसेन्स पिन आला. तर शहरी भागातले जर कोणी असतील तर शहरी भागामध्ये लवकर येतो गुगल ॲडसेन्स पिन, आणि गावा साईडला जर तुम्ही राहायला असाल तर थोडंसं वेळ लागतो ॲडसेन्स पिन यायला. पण घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, पोस्ट म पोस्टात जाऊन चौकशी करत राहायची. तू आता यूट्यूब रिलेटेड मी बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत. आणि का टाकलेले आहेत, कारण जे नवीन आपले मराठी यूट्यूबर आहेत त्यांना जास्तीत जास्त माहिती मिळावी आणि लवकरात लवकर ते त्यांच्या चॅनलवरती ग्रो करावं म्हणून मी माझ्या चॅनलवरती नेहमी व्हिडिओ टाकत असते. पण कसं आहे, तुम्हा लोकांना असं वाटतं की अरे हिच्या तर व्हिडिओला काहीच व्ह्यूज आले नाही. कारण काय कसं आपण काय करतो, जे खूप मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांचेच व्हिडिओ आपण बघतो, छोटे छोटे यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघत नाही. का? कारण काय आपण व्ह्यूज बघून व्हिडिओ बघतो. याच्या व्हिडिओला मिलियन व्ह्यूज आलेले आहेत म्हणजे याचा व्हिडिओ चांगलाच आहे या उद्देशाने आपण तशा लोकांचे व्हिडिओ बघतो. पण जर तुम्ही विचार केला जो सत्य आहे, बघितलं मोबाईलनी सुद्धा रिंग दिलेली आहे. गुगल ॲडसेन्स पिनसाठी अप्लाय केल्यानंतर पोस्टात जाऊन तुम्ही त्यांना तुमचा नंबर देऊन ठेवा, कॉन्टॅक्ट नंबर. त्यांना सांगा की असं असा माझा गुगलकडनं म्हणजे यूट्यूबकडनं एक गुगल ॲडसेन्स पिन येणार आहे, तर तो आला तर मला कळवा नंबरवरती. तर ते तुम्हाला कॉल करून तुमचा गुगल ॲडसेन्स पिन लवकरात लवकर येण्याचं येण्यासाठी फायदा होईल. तर अशा प्रकारे तो गुगल ॲडसेन्स पिन येतो आणि ते दहा डॉलरनंतर गुगल ॲडसेन्स पिन आला. आता गुगल ॲडसेन्स पिन म्हणजे नेमकं काय, तर गुगल ॲडसेन्स पिन म्हणजेच आपलं बँक खातं, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचे ते पैसे येतात, ज्याच्यामध्ये तुमचं यूट्यूबची अमाऊंट ज्याच्यामध्ये येते ती अमाऊंट, त्याला गुगल ॲडसेन्स पिन म्हणतात. आणि गुगल ॲडसेन्स पिन आल्यानंतर उरलेले तुमचे नव्वद डॉलर जे आहेत ते तुम्हाला पूर्ण करावे लागतात. आणि अशा प्रकारे जेव्हा तुमचं शंभर डॉलर पूर्ण होतात तेव्हा तुम्हाला यूट्यूबचं पहिलं payment येतं. आता हे payment किती आहे, तुम्ही सगळे विचार करत करत असाल की अगं बाई एवढं नको बोलूस, payment किती आलं आहे ते आम्हाला सांग. तर हे जे payment आहे, तर जर तुम्ही एक यूट्यूबर आहात तर तुम्ही तुम्हाला माहिती असेल की शंभर डॉलरसाठी किती payment येतं. हे payment काही जास्त नाही आहे. पहिलं payment जे आहे माझं ते फक्त शंभर डॉलरचंच आहे, त्याच्यामुळे हे डॉ हे जे आहे पैसे ते कमी आहे. हा जो माझा यूट्यूबचं पहिलं payment आहे ती अमाऊंट कमी आहे.
अमाऊंट कमी म्हणजे तुम्ही विचार करा की जवळजवळ एक साधा साधा अँड्रॉईड मोबाईल आपण घेऊ शकू एवढं हे payment आहे एक डॉलरचं. जर तुम्ही काउंट केलं तर तुम्हाला कळेल की शंभर डॉलर म्हणजे किती असतात पैसे, किती असतात ते मला एक कमेंट करून सांगा तुम्ही. तुम्ही जर यूट्यूबर आहात तर मला सांगा की शंभर डॉलरला किती अमाऊंट येते पहिलं payment यूट्यूबवरती. कारण की तुम्हाला माहिती आहे माझा जो कंटेंट आहे तो कॉमेडी कंटेंट आहे, त्याच्यामुळे डॉलरची अमाऊंट जी आहे ती कमी आहे. तुमचा कंटेंट काय आहे यूट्यूबवरती त्याच्यावरती तुमचं डॉलर डॉलरची अमाऊंट ठरलेली असते. तर प्रत्येकाची वेगवेगळी अमाऊंट असते डॉलरची. माझा एंटरटेनमेंट चॅनल आहे, कॉमेडी चॅनल आहे, त्याच्यामुळे अमाऊंट कमी आहे. तर मला नक्की एक कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि मला एक कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुम्हाला युट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर लवकरात लवकर युट्यूब चॅनल चालू करा आणि माझ्यासारखं तुम्हीसुद्धा लवकरात लवकर यूट्यूबवरती तुमचं चॅनल ग्रो होऊन लवकरात लवकर तुम्हीसुद्धा payment घ्या आणि मग मज्जा करा. तर या सगळ्यांनी आपण पार्टी करायची का? हां, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओला नाही, जे व्हिडिओ डेली येतात आपले short video त्याला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, तुमच्या फॅमिली मेंबर्सपर्यंत. लाईव्हची लिंक तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्हाला सगळ्यांना जे मी लाईव्ह स्ट्रीमला पण मी नेहमी म्हणते आणि आत्ताही मी तुम्हाला म्हणते की जेव्हा आपले एक लाख सबस्क्रायबर होतील तेव्हा मीटअप मी ठेवलेला आहे ठाण्याला. तर लवकरात लवकर आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊ देत आणि मीटअपला तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे बरं का, न चुकता. तर धन्यवाद.